प्राध्यापक डॉक्टर PB Patil यांच्या 93व्या जयंतीनिमित्त आयोजित कलाग्राम महोत्सवात खुल्या गटातील एकतारी भजनी मंडळ स्पर्धेत स्पर्धकांनी उत्स्फूर्त सहभाग दाखवला. पुरुष गटात ओम सच्चिदानंद सखा अवधूत भजनी मंडळ वाघवे, तर महिला गटात श्री सद्गुरू बाळनाथ महाराज भजनी मंडळ सोनी यांचा प्रथम क्रमांक आला. पुरुष गटात एकूण 24 मंडळांनी सहभाग नोंदवला. भार्गव सपकाळ कुची, किरण चव्हाण तांदळगाव, विद्या टोणपे सांगली यांनी परीक्षक म्हणून काम पाहिलं. महिला गटात एकूण 20 मंडळांनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेसाठी अमित खामकर भोसे, भक्ती लाटवडे सांगली, मीरा सदामते देशिंग यांनी परीक्षक म्हणून काम पाहिलं. पारंपरिक लोककला जपत या मंडळांनी अत्यंत उत्कृष्टरित्या आपल्या कलेचं सादरीकरण केलं. स्वागत जीवन कदम, प्रास्ताविक मोहन कोळेकर, आभार तुषार बोडके, तर सूत्रसंचालन अनिकेत शिंदे यांनी केलं. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त माननीय शुभम गुप्ता यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. यावेळी नवभारत शिक्षण मंडळाचे संचालक गौतम पाटील, उपसंचालक DS Mane academy प्रमुख डॉक्टर समिता पाटील यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्पर्धेचा निकाल खालीलप्रमाणे: महिला गट प्रथम क्रमांक श्री सद्गुरू बाळनाथ महाराज भजनी मंडळ सोनी, द्वितीय क्रमांक श्रीराम महिला भजनी मंडळ घालवाड, तृतीय क्रमांक माऊली भजनी मंडळ कवठे गुलंद, उत्तेजनार्थ प्रथम पद्मनाभ महिला भजनी मंडळ सांगलीवाडी, उत्तेजनार्थ द्वितीय संत गजानन भजनी मंडळ सांगली, उत्तेजनार्थ तृतीय जनाई भजनी मंडळ मणेराजुरी. पुरुष गट प्रथम क्रमांक ओम सच्चिदानंद सखावधूत भजनी मंडळ वाघवे, द्वितीय क्रमांक माता संतुबाई एकतारी भजनी मंडळ कानडवाडी, तृतीय क्रमांक विश्वकर्मा एकतारी भजनी मंडळ आलास शिरोळ, उत्तेजनार्थ प्रथम रामदास एकतारी भजनी मंडळ कवठेकन, उत्तेजनार्थ द्वितीय नवतरुण भजनी मंडळ भोसे, उत्तेजनार्थ तृतीय वैष्णव भक्त भजनी मंडळ सोनी. सर्व मंडळांचं स्वागत व सत्कार करण्यात आला. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.